आणि आता तुम्ही बघू शकता कोकण चांगलंच हिरवागार झालेलं आहे. ते आपला एकदम गावठी पॉइंट, गरमागरम चहा आणि इकडे मस्तपैकी असे पाव. सो झाडं घेऊन आता आपला प्रवास सुरू झाला तो सावंतवाडीकडे. आणि तुम्ही बघू शकता काळे काळे ढग आकाशात जमा झालेले. आणि जेव्हा जेव्हा पण असा स्पॉट येतो, असा व्ह्यू येतो, त्यावेळी तुम्हाला काय दिसतं कोकणामध्ये? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता आपण आहोत चिपळूणमध्ये आणि चिपळूणचा परशुराम घाट आपण उतरतोय. आणि समोर तुम्ही बघू शकता एकदम धुक्यामध्ये असलेला असा हा घाट, तो म्हणजे आपलं चिपळूण. आणि समोर दिसतो ना तो आपला फेमस असा वॉटरफॉल. पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे एकदम ढगाळ ढगाळ. आणि वाजल्यात सकाळचे सहा आणि सकाळी सहा वाजता आता आपण इकडे चिपळूणमध्ये पोहोचलेलो आहोत. रात्रभर प्रवास चालू होता. एक अकरा साडे अकराला आम्ही निघालेलो होतो दहिसरवरून, दहिसर टू कांदिवली आणि कांदिवलीवरून मग आता रात्रभर प्रवास करून चिपळूणला पोहोचलेलो आहे. आणि भारीच वातावरण झालेलं आहे अवकाळी पावसामुळे असं म्हणू शकतो आपण. मे महिना आहे पण मे महिन्याचं वाटत नाही आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता गोवा तीनशे त्रेपन्न, सावर्डे बावीस. आणि आजचा आपला जो प्रवास आहे तो आहे सावंतवाडीकडचा. ओके, मिठबावला जात नाही आहे, मिठबावला जाणार आहे, पण आत्ता आपण निघालो ते सावंतवाडीकडे. बघा ना का भारी वातावरण झालं आता, एकदम मस्त धुक्या धुक्यामधून आपली गाडी चाललेली आहे. पाऊस नुकताच पडून गेलेला आहे. जमीन बघा आणि रस्ता बघा आपला मस्त गोलचिंब झालेला आहे. आणि इथे आपल्यावर रुपेश आहे. सो रुपेश सध्या गाडी चालवतोय. प्रेरणाचे बाबा मस्त मागे झोपले आहेत. आणि समोर बघा काय चांगलाच धुका आहे. आणि रस्ता जसं स्मूथ आहे इथला तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे गाडी एकदम सुसाट चालली आहे, सुसाट. सावर्डे वीस किलोमीटर, गोवा तीनशे एक्कावन्न kilometre. Best of Mumbai Goa highway. हा आता रस्ता असाच संगमेश्वरपर्यंत तर छानच आहे. सो आता सी एन जी पंप गेला चिपळूणचा फेमस. घाट उतरला उतरला उजव्या हाताला लागतो तो. आणि आता आणि आता येईल ते आपलं चिपळूण शहर. सो बघा आता आपण एंटर करतोय ते आपल्या चिपळूण शहरामध्ये. आणि चिपळूण शहरामध्ये एंटर करतानाच इथे दा डाव्या हाताला बघा दाजीबा अमृततुल्य आहेत. तर मी जनरली इकडे चहा पितो, पण आज इकडे नाही थांबत होत, पुढे जाऊन चहा प्यायचा. आणि येस, चिपळूणचा जो ब्रिज आहे, ओके, सो त्याचं काम अजून तरी कंप्लीट व्हायला वेळ आहे. आणि तुम्ही अजून पिल्लरच बघू शकता. आणि त्यानंतर मग बाकीचं बांधकाम अजून अडलेलं आहे, पण आता पिल्लर बऱ्यापैकी उभे झालेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे मध्ये मध्ये थोडं बांधकाम पडलेलं पण, पण आत्ताचा होप सो बांधकाम मजबूत असेल. बघा आता हे इकडचं काम जरा चांगलाच हाताशी आलेलं आहे. वा, चांगलं वाटतं ना. सो मे बी अजून एका वर्षानंतरचा प्रवास असेल तो चिपळूण शहरातून नाही होणार, चिपळूण शहरावरूनच होईल. आणि ऑन the way तुम्हाला इथे बरेचसे सी एन जी पंप वगैरे पण लागतात. तर आता आमच्याकडे आहे बऱ्यापैकी सी एन जी.
अभिरुची हॉटेल गेलं, इथे आपण कधी कधी जेवायला थांबतो. आणि शहरातला प्रवास सकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे काय जास्त वर्दळ नाही आहे. आणि रात्रीचा प्रवास करण्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, कारण रात्रभर प्रवास करून बघा एक सहा वाजेपर्यंत आता आपण चिपळूणला पोचलो. मध्ये आम्ही एक चांगली झोप काढली तासभर खेडला पोचल्यावरती. तुम्ही बघू शकता रस्त्यावरती चिखलच चिखल आहे, कारण हा पाऊस चांगलाच जाईल आहे, स्पेशली तळ कोकणामध्ये. त्याच्यामुळे वातावरण म्हणाल ना तर एकदम स्वर्गमय किंवा स्वप्नवत वातावरण आहे. हे बघा केवढा मोठा ब्रिज आहे बघा ना, संपतच नाही आहे. पूर्णच्या पूर्ण चिपळूण शहराच्या वर्तुळात निघून जातो आणि वर्षभरात कंप्लीट होईल काय म्हणतात. बाकी अफवा आहेत <laughs> जून दोन हजार पंचवीस मुंबई गोवा हायवे कंप्लीट असं वगैरे न्यूजमध्ये येत असतं. सो असे बरेचसे ब्रिज आहेत तर ते अजून पण बाकी आहेत. म्हणा संगमेश्वर म्हणा किंवा पेण टू माणगाव याच्यामध्ये पण बरेचसे ब्रिज आहेत, ते पण अजून पेंडिंग आहेत. किंवा माणगाव इंदापूर बायपास पण काम चालू आहे, तर ती एक चांगली गोष्ट आहे बघा. आणि अजून दुकान अजून उघडली नाही आहेत. आणि आता आपण एंटर करतोय ना तर ते सावर्ड्यामध्ये लांबवर तुम्ही बघू शकता अजून सुद्धा चांगलेच काळे काळे ढग आहेत आणि धुक्याचं वातावरण आहे. आणि एक वीस एक तारखेला कोकणामध्ये पाऊस चालू झालेला, म्हणजे त्यावेळी लागला ना तो रिमझिम रिमझिम. म्हणजे आम्ही पण त्यावेळी कोकणातून मुंबईला निघालेलो, तर त्यावेळी तुम्हाला आठवत असेल बऱ्यापैकी पाऊस लागलेला त्याच दिवशी. आणि आता तुम्ही बघू शकता कोकण चांगलंच हिरवागार झालेलं आहे. म्हणजे रस्त्याच्या मधला जो स्पेस आहे बघा तिकडे तर एक चांगली हिरवळीची चादर आहे तिथे. आणि बघा रत्नागिरी एकाहत्तर आणि हे आलेलं आहे ते आपलं सावर्डे. जसं तुम्हाला म्हटलं की आत्ता मध्ये जो पाऊस लागला ना दोन तीन दिवस, तो तर एकदम धुवाधार लागलाय. आणि आता पण आहे बऱ्यापैकी पाऊस, पण पण टचवूड आम्हाला पाऊस लागला नाही आहे अजूनपर्यंत. कारण हा बघा सावर्डे शहर, बरेचसे कॉलेजेस आहेत, सह्याद्री शिक्षण संस्था. आता पुढचा आपला प्रवास चालू होईल तो संगमेश्वरकडे. मस्तपैकी बघा ना इकडे बाजूला शाळा होती आणि शाळेचं ग्राउंड पण मस्त छान हिरवागार झालं आहे. सो मला असं वाटतं जे पण लोक फिरण्यासाठी म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कोकणामध्ये आले आहेत ना, तर त्यांना यावेळी डबल धमाका झाला आहे. म्हणजे तुम्हाला मे महिना पण अनुभवता आला, मस्तपैकी मासे म्हणा, हापूस आंबा म्हणा, तर ते पण अनुभवता आलं आणि त्याचबरोबर छान पाऊस पण अनुभवता आला. त्याच्यामुळे अजून पण जर तुम्ही कोकणामध्ये फिरायला येत आहे तर येऊ शकता. रस्ते आता तुम्हाला जसं म्हटलं बऱ्यापैकी झालेले आहेत, ब्रिजेस बाकी आहेत तर ते व्हायला वेळ लागणार. बाकी हा सावर्ड्याचा बाकी हा सावर्ड्याचा रस्ता बघा का बेफाम वाटतं ना एकदम. झपझूप झपझूप आपला प्रवास चालू आहे संगमेश्वरकडे.
झापझुप की झापूक झुपूक. <laughs> पण सगळ्यांनाच माहिती आहे की रस्त्याची ना बरोबर लेवलिंग नाही आहे, त्याच्यामुळे बघा गाडी नुसती थरथरते, पण ॲटलिस्ट गाडी पळवता येते, हेही नसते थोडके. सो शुभ सकाळ. आता संगमेश्वरला पोचलो होतो आपण ऑलमोस्ट. आता हॉटेल ड्राईव्ह इन मध्ये मस्तपैकी सी एन जी भरलाय आणि मागे प्रेरणाचे पप्पा पण आहेत, बाबा पण आहेत. बाबा झोप झाली का?
हो झाले.
हा. सो बाबांची तर चांगली झोप झाली, कारण आम्ही अकरा सव्वा अकराला प्रवास जेव्हा सुरू केला तर तेव्हापासून ते जरा झोपेतच होते, ते जरा लवकर झोपतात. आणि मग आता मध्ये मध्ये इंदापूरपर्यंत मी गाडी चालवली, नंतर मग आता रुपेश चालवतो. आणि आता भारीच वातावरण झालं आहे कोकणामध्ये. सो बघा तुम्हाला तर माहिती आहे आता संगमेश्वरपर्यंत रस्ता मस्तच आहे, ऑलमोस्ट काम झालेलं आहे. आणि समोर बघू शकता मेन तर सगळे डोंगर ना छान हिरवेगार झालेले आहेत या पावसामुळे. एक सात आठ दिवस जो पाऊस पडला, पण त्याच्यामध्ये पण मागचा जो तीन चार दिवसाचा जो पाऊस होता एवढा पडला की विहिरीच भरून गेल्यात कोकणातल्या. पण आता ते सगळं बघायचंच आहे. माझा तरी मस्त प्रवास चालू आहे. आता आपण चाललोय ते सावंतवाडीला वाया शिरगाव. शिरगावला आपण मस्तपैकी झाडं घेणार आहोत. ओके, सो असे वळणावळणाचे रस्ते बघा. संगमेश्वर जसं जवळ येत आहे तसं तुम्ही बघू शकता हा मोठा ब्रिज आहे जो डायरेक्ट संगमेश्वरच्या मोठ्या जो ब्रिज आहे त्याला कनेक्ट करेल. आणि त्याच्या बाजूचा हा जो रस्ता आहे तर तो जरा जास्तच चिखल चिखल झालेला आहे. आणि समोर बघा ना संगमेश्वरमध्ये बघा काय धोका आहे. आणि संगमेश्वर म्हटलं की एकच आठ एकच व्यक्ती आठवतात, ते म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा अजरामर इतिहास आणि संगमेश्वरला जे काही घडलं ते. आणि छावा चित्रपटाने तर ते एवढ्या उत्तम प्रतीने दाखवलेलं होतं ना चित्रीकरण, स्पेशली क्लायमॅक्सचं. रक्कत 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 <laughs> इथे सगळं काम चालू आहे. सो हे जरा काम व्हायला वेळ लागेल, स्पेशली आता पावसाळ्यामुळे ब्रेक लागेल कामाला. लाईटीचे पोल पडलेले आहेत, कारण आता जवळजवळ एक तीन चार ॲटलिस्ट तीन महिने तरी हे काम खोळंबलेलं राहणार. बघा ना केवढं काम बाकी आहे अजून सुद्धा. हे जेव्हा काम होईल तेव्हा भारी वाटेल. पण सो आता लवकरच संगमेश्वर येईल. आणि संगमेश्वर आलेलं आहे. आणि बघा संगमेश्वरचा जो ब्रिज आहे नदीवरचा किंवा बाजारपेठेतला, तो आता बऱ्यापैकी दिसायला लागलेला आहे. आताच आपल्याकडून लालपरी गेली. तुमच्याकडे ऑप्शन आहे इथून आल्यावरती तुम्हाला माहिती आहे. आपण गेलो ते साखरपा मार्गे डाव्या हाताने, आणि आता आपण चाललो आहे ते स्ट्रेट आपलं नॉर्मल मुंबई गोवाने, पण आपण बाऊ नदीचा रस्ता घेणार आहोत मध्ये. पण दोन्ही बाजूला बघा ना ती भव्य असा हा ब्रिज आहे. गरज पण होती कारण ते ऑब्व्हियसली पावसामुळे जरा रस्त्याची दाणादाण झालेली आहे.
पण ठीक आहे. चिखलच चिखल आणि ट्रक्स. सो आता याच्या पुढचा जो प्रवास आहे जवळजवळ एक चाळीस किलोमीटर, जोपर्यंत आपण बाऊ नदीला लेफ्ट घेत नाही तोपर्यंत तो जरा प्रवास कच्च्या पक्क्या रस्त्यावरून आहे. हा एक तासाभराचा प्रवास आहे, तो आपल्याला करायचा आहे आरामात जरा. सो बघा कच्चा रस्ता आणि चांगली गोष्ट म्हणजे बघा काम चालू आहे. सकाळी सकाळी जे सी बीचं दर्शन झालं आहे. खडबडीत रस्ता असला ना तरी बरं वाटतं, का सांगा, कारण काम चालू आहे. आणि आता परत आलाय तो आपला सिमेंटचा रस्ता. यस, इकडे आपल्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर भारीच पाऊस झालेला आहे, जास्तच. आणि समोर बघा आता पण धुक्यातले डोंगर आहेत. आणि इथे बघा ते म्हणतात ना फ्रेश किल, असा फ्रेश पाऊस आणि फ्रेश चिक चिखल, फ्रेश चिखल पण आहे. तर असे मधले मधले पॅचेस आहेत तर ते खराब आहेत. त्यामुळे परत एकदा असं पटकन, ओ वाव, समोर बघा डोंगरावरती धुकं. आणि इथे बघा जे सी बी मजबूत काम चालू आहे, अख्खाच्या अख्खा डोंगर फोडण्याचं काम चालू आहे. वेळ तर लागेल, जून दोन हजार पंचवीस पर्यंत होणार काम नाही, कारण आता हार्डली काही दिवस राहिले आता. <laughs> पण यस, काम चालू आहे. So J C B J C B आणि मागे तर एकदम डंपरच डंपर दिसत होते सगळे. मोठं मिक्सिंगचं युनिट होतं. आणि हा बघा ना, हा ब्रिज बघा, बापरे एवढं मोठं आहे. त्याची ना माती वाहून जाणार आता, ते पंगा होणार जरा. सो आता जरा चिखला चिखलातून आपण गाडी टाकतोय, हळू टाकावी लागते आता. पण पावसाळ्यामुळे जरा आहे आता दोन तीन महिना, आणि सगळा चिखल चिखल, गाडी लाल लाल होणार आहे मस्त. पण भारी पण वाटतंय, काय म्हणता. मे महिन्यात कोकण हिरवागार झालाय. आणि बघा काय छान हिरवागार झालंय ना सगळं. बघा इकडे नदीला पाणी पण आलंय बऱ्यापैकी. डोंगर पण बघा छान हिरवेगार. अजून एक ब्रिज बघा मला पावसामुळे असं मोठमोठे ब्रिज आहेत हे. बाकी तरी ठीक आहे, म्हणजे मी असं म्हणेन हा कुठल्या तसा रस्ता एकदमच वाईट नाही आला.
नाही नाही, चांगला आहे.
हा म्हणजे असं वाटलेलं की पावसाळ्यामुळे आता पूर्ण वाटत लागणार, आता काही सांगू शकत नाही, पाऊस झालेला आहे. मधले पॅच असं वाटलेलं उकडूनच निघते, तसं नाही आहे. आणि बाकी आपला हा सिमेंटचा तर एक नंबर आहे, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही. एकदा सिमेंटचा लागला की असं वाटतं वेगळ्याच जगामध्ये होता आपण, गाडी एकदम सुसाट होते. कमाल. झाडांनी पकडून ठेवलाय म्हणून आता माती अशी खाली पडून पावसाळ्यात असं होणार, सगळ्या एकदाच पडून जाणार, मग सुरळीत होईल रस्ता. पण याला थोडं प्रोटेक्शन तर करावंच लागेल.
समोर डोंगर बघा फक्त, वा मस्त एकदम हिरवागार आणि धुकं धुकं असं खाली येतं. काय वाटतं पाऊस राहील का? काय वाटतं पाऊस राहील का कंटिन्युअसली, की आता जो पडला आहे त्यानंतर डायरेक्ट गुडूप होईल आणि मग एकदम डायरेक्ट पंधरा वीस तारखेला उजाडेल?
गावातला पाऊस राहणार, पण मुंबईचा काय खरं नाही.
राहणार ना? मुंबईचं काय खरं नाही. मुंबईत फक्त पडून गेला याला, म्हणजे टेस्टिंग करून गेला की मेट्रोचं काम बरोबर झालंय की नाही गेलंय.
हं. वाट लावून गेला.
हा, मेट्रोत पाणी गेलं. आता ते मला असं वाटतं सरकारला आयुष्यभर ऐकावं लागेल याला. म्हणजे मुंबईच्या हिस्ट्रीमध्ये छापलं गेला, मेट्रो चालू झाल्या झाल्या मेट्रोमध्ये पाणी गेलं, स्पेशली ॲक्वा लाईन नावाप्रमाणे पाणी गेलं त्याच्यामध्ये. गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे, होप सो आपली मेट्रो पण सगळी कंप्लीट होईल. आता जरा गडगड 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 रस्ता चालू आहे, पण चालू आहे आणि आता लवकर झाला आता सिमेंटचा रस्ता. हाय आल्या आल्या बघा वटल्याने ॲक्सिलेटर दिला चटकन. <laughs> सो या. आणि हा बघा आपला बाऊ नदीवरचा हा ब्रिज, उभ्या ब्रिज आहे बघा. आणि याला अजून अक्काच्या अक्का टर्न मारायचा आहे. तिथून आलाय आता टर्न वरून असा आहे, पण डायरेक्ट मग या ब्रिजवरूनच जाऊ. सो इथे रस्ता जरा आता खराब आहे, काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. बघा करण्याचं हा एक जरा टर्न मारला आपण की लवकरच आपण आपल्या बाऊ नदीच्या रस्त्याला लागू. हो बघा नाही पुढचा
हे हाच आहे काय? पुढचा चुकला.
हा तो परत येताना आता चुकला तो चुकला, मला रस्ते पाठ झालेत म्हणून.
चुकला.
असा इथे बाऊ नदीचा रस्ता, तो इथे येऊन खालून अडकला असता. तर आपण लागतोय ते आपल्या बाऊ नदीच्या रस्त्याला, म्हणजे आपण हातखंबा वगैरे सगळं अवॉइड करणार कारण तिथे काम चालू आहे. ओके, आणि बऱ्यापैकी वाहनांची वर्दळ पण असते, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण होतं. आपला आतला रस्ता सिक्रेट रस्ता बऱ्याच जणांना आता माहिती पडलं आहे, त्याच्यामुळे आता इथे पण बघा वर्दळ असते बघा, सकाळी सकाळी गाडी आली. पण रस्ता पण हा एवढा भारी आहे ना, मस्तच वाटतं. काय माहिती आता हातखंबाचा रस्ता जेव्हा कुठला होईल तर नंतर मग इकडचा जरा येणं कमी होईल, काय म्हणते,
हो.
कारण नंतर मग तो सुसाट होईल. आता असा बारीक रस्ता आहे, एस टी वगैरे असते, त्यामुळे आलात तरी जरा सांभाळून चालवा, स्पेशली टर्नवरती. मस्त घरं आहेत आणि अशी आंब्याची झाडं आहेत आणि मध्ये मध्ये हॉर्न द्या महत्त्वाचं म्हणजे. बघा जशी बाईक आली, मस्त छान हिरवागार आहे. आणि बघा आतल्या रस्त्यांमध्ये ना वाटतच नाही आहे की हा मे महिना आहे. बघू शकता सगळं कसं हिरवं हिरवं झालं, हिरवागार एकदम. आणि चांगलाच वळणा वळणाचा रस्ता आहे, त्यामुळे जरा इथे हळूच गाडी चालवा.
आणि नंतर नंतर पावसाळ्यामध्ये कसं रान पण वाढतं, त्याच्यामुळे टर्नला दिसत नाही. वाव, बघा सूर्य उगवतोय आणि खारुताई आहे बघा एक मस्तपैकी. सो बघा ना का भारी वाटतं ना सगळं, एकदम छान असं हिरवगार. तिकडे लांबवर पसरला धुका आणि हा बाव नदीचा रस्ता आणि गाडी बघा इथेची छान पार्क केलेली. जरा फ्रेश होत होतो, फ्रेश झालो. आणि जेव्हा जेव्हा पण असा स्पॉट येतो, असा व्ह्यू येतो, त्यावेळी तुम्हाला काय दिसतं कोकणामध्ये? असा खच, <laughs> बाटल्यांचा खच. ओके, मस्तपैकी हा पार्टी स्पॉट पण आहे वाटतं. आणि सगळ्या बाटल्या इथेच टाकलेल्या आहेत गडग्याच्या बाजूला. हम्म, खास बसासाठी बनवलंय ते. <laughs> बाबा बोलतात. सो बाबा तर काय पार्टी करत नाहीत. तर बघा छोटासा रस्ता, तिथूनच आपण जाणार आहोत, दिसत असेल तुम्हाला तर. आणि आता पालीजवळच आहे, तर पालीला आता बघूया. पालीला नंतर लांजाला छान ब्रेकफास्ट करूया आता. सो बघा आता आपण आलो ते पालीमध्ये. आणि पालीमध्ये आलात ना की तुम्ही चुकण्याची खूप शक्यता आहे, कारण बघा हा जो टर्न आहे ना, आता समोर आता आली आहे लालपरी, त्याच्यामुळे ना आपल्याला असं वाटतं बघा ना आता हा इथून रस्ता आहे, आता तुम्ही सरळ जाल ना या रस्त्याने. ओके, कारण कोणी पण सरळच जाईल. आपल्याला कोकणामध्ये जाताना सरळ नाही जायचं, नाही तर तुम्ही कोल्हापूरला आणणार सरळ गेलात तर. आपल्याला इथे राईट टर्न मारायचा. ओके, हा बघा हा जो आपला ब्रिज आहे ना, ब्रिज त्याला फॉलो करायचा, नाही तर डायरेक्ट कोल्हापूरला पोहोचाल. बरेच जण पोहोचले आहेत. माझा मित्र आहे प्रशांत, आता हा कुठला बोलतो राजशेखर आहे, तर तो पण गेलाय. आणि आता केशर अमृततुल्य आलेला आहे. तर या जरा चहा पिऊया मस्तपैकी गरमागरम. आणि पालीचा बस डेपो वाटतं नवीन बांधलाय, चांगला बांधलाय पाली बस स्थानक. आणि हा पण एक मोठा असा ब्रिज आहे पालीचा पण. काय बोलता, जून दोन हजार पंचवीस <laughs> अजून दोन वर्ष तर ला आरामात लागतील. काय म्हणता, एक वर्ष तर लागेलच लागेल, त्याच्या आधी तर होऊच शकत नाही. तो बाबा आणि रुपेश तिकडे केशरमध्ये कॉफी पितात. चहा पटकन रेडी होत नव्हता, कॉफी रेडी झाली असती. ते आपला एकदम गावठी पॉईंट, मस्तपैकी चहा अवेलेबल आहे. तर आता मी इथेच आलो चहा प्यायला, गरमागरम चहा आणि इकडे मस्तपैकी असे पाव. सो आता आपण आलो ते लांजामध्ये. आणि लांजामध्ये बघा लांजाचा ब्रिज पण आता थोडं थोडं दिसायला लागलं ना म्हटलं.
काम झालं.
याचं काम आधीच झालं पाहिजे होतं, कारण हा ब्रिजचे पिलर्स उभे राहिलेले, पण याच्यामध्ये लांजाचा जो रस्ता आहे तो पूर्णच्या पूर्ण असा चिखलमय झालेला आहे. मशिनरी आता सगळ्या जात आहेत. या जरा मशिनरीला ओव्हरटेक करून आपण पुढे निघून जाऊया. So best of Mumbai Goa road बघा, एकदम स्मूथ, टेबल नाही आहे, त्यामुळे गाडी अशी हालत राहते, सुसाट चालली आहे गाडी. सो या लवकर जायचं आपल्याला श्री समर्थ नर्सरी शिरगावला. टेबल नसल्यामुळे वरती घालते वरती घालते. सो बघा आता आलोय कोकणामध्ये, तर मस्तपैकी आंबोळी आणि चटणी, सकाळचा ब्रेकफास्ट, थोडी मिसळ पण आहे. तर या मस्तपैकी ब्रेकफास्ट करून घेऊया. सो आपण आलो ते श्री समर्थ नर्सरीमध्ये आता सावंतवाडीसाठी जरा झाडं घ्यायला. आणि इकडे बघा हे दादा मस्तपैकी आंबेच आंबे घेऊन चालल्यात. हा सगळा हापूस घेऊन चाललात, सगळा हापूस घेऊन चाललात.
केशर आणि हापूस.
केसर आणि हापूस. आता कुठे लावणार तुम्ही हा?
जुन्नर.
जुन्नरला? अरे बापरे, आमची ट्रिप आहे म्हणजे.
लांबचे चॅनल आहे ना तुमचा?
हो, जुन्नरला घेऊन चालले आहेत ते. हळूहळू चालवलं येणार गाडी वाटतं तुम्हाला एकदा, हा ना? बघा किती घेतलात तरी आहेत?
दोनशे वीस होतील साधारण.
दोनशे वीस. हापूस किती आहे मग?
हापूस तीस घेतला, एकशे साठ केसर घेतला आणि
एकशे साठ केसर घेतला. अच्छा, आम्रपाली दहा. अच्छा, मलेशियन मल्लिका मल्लिका.
मल्लिका आणि नारळ घेतले.
जुन्नरला चाललंय, शिवजन्मभूमी जुन्नर.
अच्छा, शिवजन्मभूमी. अच्छा, शिवनेरीला. शिवनेरीला चाललात?
हो,
अच्छा,
हो, शिवनेरी.
शिवनेरीलाच.
ओके. सो बघा, आता पण बरीचशी झाडं घेतली आहेत. ओके, सासूबाईंसाठी पण वेगवेगळ्या प्रकारची झाडं घेतली आहेत. काही शोभेची झाडं घेतली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता गुलाब पण आहे, याच्यामध्ये जास्वंद पण आहे, एक रेड जॅक आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे शेवगा आहे, तिकडे दोन. हा एक अर्ली फणस आहे, कोरफड आहे. ओके, त्याच्याशिवाय काही माड आहेत आणि आंबा पण आहे. ओके, पण ते सगळं गाडीत ऑलरेडी भरतो आहे. गाडी ऑलरेडी पॅक होते, इथं फुल झाली आहे. तर हळूहळू करून आपण असं, म्हणजे आता एक मस्त टेक्निक कळली आम्हाला, तर याच्यामध्ये बरोबर गाडीमध्ये घेऊन जातो आम्ही अशी उभी करून. आणि याच्यामध्ये असं ताडपत्री टाकलेली आहे. बाकी सावंतवाडीला भरपूर पाणी आहे ना गाडी धुवायला?
भरपूर भरपूर.
भरपूर पाणी आहे, मशीन पण आहे गाडी धुवायची, त्यामुळे टेन्शन नाही.
मशीन पण आहे गाडी धुवायची.
<laughs> तर आता गाडी सामान भरूया आणि वेळेत पोचूया आपण सावंतवाडीला मस्तपैकी जेवायला. सो बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे पण घेतलेत यावेळी. रत्ना घेतला आणि हे घेतलं ना गोवा मानखुर्द घेतलाय आणि एक कोलंबस घेतला आणि एक मलेशियन डॉर्फ घेतलाय नारळामध्ये. ओके, आणि बाकी बोगनवेल वगैरे बरंच काय काय आहे. कणेर आहे, बघा दादा भरतायत.
हा. कर रहे थे की नहीं?
आणि आपले मुंबरकर तिकडे आता बिझी झाले आहेत. ओके, सो बघूया आता. आमच्याकडे तर काय शेवगा टिकत नाही कारण माकड ठेवत नाहीत, पण इकडे बघूया सासूबाईंकडे कसं नाही आहे एवढा माकडांचा त्रास. सो let's see. So झाडं घेऊन आता आपला प्रवास सुरू झाला तो सावंतवाडीकडे. आणि तुम्ही बघू शकता काळे काळे ढग आकाशात जमा झालेले आहेत. सिंधुदुर्गात आहोत तर पाऊस तर पडला पाहिजे. मला असं वाटतंय की सावंतवाडीपर्यंत पोहोचेपर्यंत आपल्याला पाऊस लागेलच किंवा सावंतवाडीला तर लागेलच लागेल. तर आता जरा गाडी हळूहळू चालवतोय कारण झाडांना सुखरूप घेऊन जायचं तिकडे. तर आता या प्रवास सुरू करूया. आणि सिंधुदुर्गातला रस्ते तर तुम्हाला माहिती आहेत एकदम ऑसम, त्यामुळे काय वाटतच नाही. म्हणजे विचार करा, आता मी नांदगाव डिट्याला आहे, म्हणजे सिंधुदुर्गाच्या एका टोकाला. नांदगाव डिट्याच्या पुढे काय फक्त जास्त वैभववाडी आणि मग खारेपाटण, आणि दुसरा टोक म्हणजे सावंतवाडी. इथून आता सावंतवाडी फक्त एक तास दाखवत आहे, म्हणजे जवळपास एक सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण क्रॉस करायला एक ते सव्वा तास इनफ आहे मॅक्स टू मॅक्स. तुम्ही आरामात चालली चालली गाडी तर दीड तास. आणि रत्नागिरी जिल्हा क्रॉस करायला नो कमेंट्स, रायगड जिल्हा क्रॉस करायला तर नो कमेंट्स. आणि पाणी उडतं पावसाळ्यामध्ये, तो बाईकवाला गेला तर त्याच्यामुळे पाणी उडालं. पण चांगलाच आभाळ भरून आलाय, काय म्हणता, भरपूरच पाऊस पडणार आहे जोरात. तर पटापट पोचूया आता.
दुपारच्या लंचलाच आपण पोहोचू ऑलमोस्ट. आता वाजले साडे अकरा, इथून आता एक तासाचं अंतर आहे, साडेबारापर्यंत आपण पोहोचून जाऊ. आणि जसं तुम्हाला मगाशी बोलत होतो की बघा धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आता आपण आहोत ते कणकवलीमध्ये, कणकवलीच्या ब्रिजवरती काय पाऊस कोसळतोय बघा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरपूर पाऊस आहे बाबा. सो म्हणजे खरा मान्सून तिथेच चालू आहे असं म्हणावं लागेल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काय एवढा पाऊस लागला नाही आम्हाला, ना रायगडला लागला ना मुंबईला पण. त्यानंतर आता हा पाऊस आता परत येतोय वाटतं मुंबईकडे. तर बघूया हा पाऊस आता कुठपर्यंत साथ देतोय. तर पूर्ण जेवढा वेळ आपण सावंतवाडीमध्ये आहोत तेव्हापर्यंत पाऊस आहेच आहे, मजा येणार आहे पावसातला कोकण अनुभवायला. तुम्ही पण नक्की या. सो आता आपण सो आता आपण पोहोचलो ते सावंतवाडीला आणि सावंतवाडीला पोचल्या पोचला आपलं स्वागत केलं ते मस्तपैकी मुसळधार पावसाने नाही, संततधार पावसाने. तर ते एक छान वाटतंय, असं मस्त वातावरण झालं बघा ना, काळे काळे ढग आणि असा बंगलो शालिनी. गाडी पार्क केली आहे, सामान वगैरे आता सगळं काढायचं आहे. स्पेशली आधी झाडं ते काढूया आपण आता थोड्या वेळात. ओके, पण कसं वाटलं आपला हा मुंबई टू सावंतवाडीचा प्रवास वाया शिरगाव श्री समर्थ नर्सरी. आणि मस्त झाडं घेतली आहेत आणि मस्तच वातावरण आहे. ओके, मे महिना असं वाटतच नाही, असं वाटतंय पावसाळाच आहे. जून जुलै असं वाटायला लागलं मला, असं वाटतं जून एंड आणि जुलै. सो असंच काहीसं वातावरण झालं आणि भारी वातावरण आहे. मला तर वाटतं जर तुमच्या सुट्ट्या अजून संपल्या नसतील, ओके, शाळेच्या म्हणा किंवा काही काही जणांना जूनमध्ये पण सुट्ट्या असतात इंटरनॅशनल स्कूलला, तर आयडियल टाईम आहे. वॉटर स्पोर्ट्सच्या नादात राहू नका. कोकणातलं हे जे वातावरण आहे, ओके, हा जो निसर्ग आहे हा अनुभवण्यासाठी हा बेस्ट टाईम आहे. मला तर वाटतंय की तुम्ही या. मस्त पाऊस पडला आहे, छान हिरवागार झाला आहे कोकण आणि अशा वेळी समुद्र, सह्याद्री, सगळं आजूबाजूचा निसर्ग एवढा भारी वाटायला लागतो ना, तर नक्की या कोकणामध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.